अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी, आष्टी आणि राहुरी या ठिकाणी ॲग्रो शिवारनं या आठवड्यात दौरा केला. फार काही फिरता आलं नाही, पण बऱ्यापैकी जी गावं आहेत त्यांना किंवा काही वरवर भेटता आलं, काही शेतकऱ्यांशी बोलताही आलं. आणि या ठिकाणी नवीन कांद्याची आणि जुन्या कांद्याची म्हणजे उन्हाळी कांद्याची काय परिस्थिती आहे ते पण एकूण त्याचा अंदाज तो लक्षात आला. आजच्या या व्हिडिओमध्ये या संदर्भात या दौऱ्यामध्ये कांद्याची काय परिस्थिती ते आपण बघणारच आहोत. त्याच्या जोडीला साधारणपणे 2 ऑक्टोबरपर्यंत कांद्याची काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये किती कांदा लागवड झाली आहे आणि किती खराब झाली आहे नवीन कांद्याच्या संदर्भात, खरीपाच्या संदर्भात, याची पण माहिती आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय अर्थातच नवीन लाल कांदा किंवा खरीपाचा कांदा असा आहे आणि त्याच्या जोडीला थोडासा उन्हाळी कांदा पण आहे. उन्हाळी कांद्याबद्दल थोडंसं कमी बोलणार आहे, पण नवीन लाल कांद्याची आत्ताची काय परिस्थिती आहे, पिकाची अवस्था काय आहे वाढीची आणि लेट खरीपाच्या पण कांद्याची काय ते आपण बघणार आहोत. ॲग्रो शिवारनं साधारणपणे या भागामध्ये म्हणजे सिन्नर तालुक्याचा काही भाग, नांदूर शिंगोटे, त्याच्यानंतर पुढे लोणी प्रवरा, देवळाली प्रवरा, पुढे राहुरी, त्याच्यानंतर पुढे पांढरीचा पूल ओलांडून त्यानंतर मग आपण जे गेलो लोहसर वगैरे त्या परिसरातनं पाथर्डी तालुक्यात आणि तिथून घाटसरच्या जो डोंगराळ प्रदेश आहे, माळरान प्रदेश आहे, तिथून थेट मच्छिंद्रनाथांचं जे जागृत समाधी स्थळ आहे, बडे बाबा त्याला जे म्हणतात, त्या ठिकाणी सावरगाव घाट आणि तिथून मग मढीच्या मार्गे तिसगाव, तिथला तो पाथर्डीचा भाग आणि तिथून पुन्हा येणारा परतीचा प्रवास, असा हा सगळा दौरा होता या याच्यामध्ये. सुरुवातीला सिन्नर सोडल्यानंतर नांदूर शिंगोटे ते याच्यामध्ये जो भाग आहे तिथे कांद्याचं हे फार कमी आहे, थोडंसं आपल्याला दिसतं, पण नंतरच्या काळामध्ये विशेषतः जेव्हा लोणी किंवा प्रवरा नगर येतं त्या परिसरामध्ये जो मागच्या 15 दिवसांपूर्वी जो अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस झाला त्याच्या खुणा दुर्दैवानं आजही आहे. तुम्हाला रस्त्यावर किंवा अनेक शेतांमध्ये आजही पाणी साचलेलं दिसतं. या ठिकाणी बहुतांश भागात कापसाचं पीक आहे आणि पुढे गेल्यानंतर ऊसाचं पीक दिसून येतं. काही ठिकाणी मक्याचं पीक पूर्ण खराब झालेलं आहे आणि आजही शेतामधलं पाणी निघालेलं नाही. मात्र जो सखल भाग आहे त्याच्यामध्ये जरी ही परिस्थिती आहे, पण उंच भागामध्ये मात्र पाण्याचा निचरा झालेला आहे.
आता यानंतर पुढे राहुरी विद्यापीठाकडनं आपण जसं पांढरीच्या पुलाकडे म्हणजे औरंगाबाद अहिल्यानगर हायवेकडे जातो, विशेषतः राहुरीवरनं वांबोरी स्टेशन ओलांडून या ठिकाणी बहुतेक ही ऊसाची शेती आणि काही ठिकाणी मात्र कापूस दिसून आला. त्याच्या पुढे पांढरीचा पूल ओलांडल्यानंतर पाथर्डी तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो. अहिल्यानगर ते माफ करा पुणे ते छत्रपती संभाजीनगरला जो महामार्ग आहे त्याला क्रॉस करून, तर त्या ठिकाणी चिंचोली, लोहसर या परिसरामध्ये आपल्याला कांद्याच्या चाळी आढळून येतात. आता हा सगळा जो पट्टा आहे इथे नवीन जो खरीपाचा कांदा आहे तो बऱ्यापैकी बहरलेला दिसतो. सगळ्याच ठिकाणी खरीपाचा कांदा नाही आहे, पण जो आहे तो आता या ठिकाणच्या कांद्याची काय परिस्थिती आहे, इथं पण पाऊस झाला होता पण इथल्या कांद्याची परिस्थिती अतिशय चांगली आहे. त्यामुळे हा कांदा काढणीला जर आला तो येत्या 15 दिवसात किंवा दिवाळीनंतर किंवा 15 नोव्हेंबरपर्यंत येऊ शकतो. हे पीक काही फार वाढलेलं नव्हतं किंवा कांद्याच्या माना मोडलेल्या नव्हत्या, त्यामुळे सध्या तरी त्याची काढणीची अवस्था नाही आहे. अनेक ठिकाणी निंदणी खुरपणीची कामं सुरू असलेली दिसली. आता या ठिकाणी जुना पण कांदा आम्हाला दिसला. एक दोन ठिकाणी असं होतं की शेतकऱ्यांनी पूर्ण चाळी भरून ठेवलेल्या आहेत. आता या चाळीचं आकारमान काय आहे, म्हणजे अनेक शेतकरी सांगतात की आमच्याकडे 100% कांदा आहे, पण तो जर 2च टन असेल किंवा साधारण एकच ट्रॅक्टर असेल, 2च ट्रॅक्टर असेल, अशा या छोट्या जाळीच्या स्वरूपातल्या ज्या चाळी आहेत तसा कांदा आहे. पण या कांद्याची अवस्था जी आहे त्याचा रंग पूर्ण उडालेला आहे, त्यामुळे तो टिकेल कदाचित, पण रंगाच्या बाबतीत मार खाईल. त्यामुळे बाजारभावाला तो किती कॉम्पीट करू शकेल किंवा किती स्पर्धा त्यातनं मिळेल याची शंका आहे. आता या बाजूला एक भाग आहे. पुढे आपण जसं जसं नाथांच्या मंदिराकडे किंवा तिथं जातो तो घाटसर मार्ग लागतो. आता आपण बीड ते अहिल्यानगर रस्ता जो हायवे तो ओलांडून म्हणजे पाथर्डीच्या याच्यातनं जायला लागतो. या ठिकाणी मात्र कांद्याची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी म्हणजे डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती आहे. एका ठिकाणी एक आजोबा आजी होते, म्हातारे शेतकरी होते, ते कांदा असा अक्षरशः उचलून वाळत घालत होते, पूर्ण सडलेला होता, तरी पण त्यांना अपेक्षा होती. बाजूला एक छोटीशी झोपडी होती, फार काही त्यांचं परिस्थिती चांगली नव्हती त्या सगळ्या ह्याच्यात. त्यांनी सांगितल्यामुळे मी त्यांचे व्हिडिओ किंवा फोटो इथं काढले नाही, नावही सांगणार नाही. मात्र या सगळ्या याच्यामध्ये माझ्या चेहऱ्यापासून तो सुरकुतलेल्या चेहऱ्यांचे ते आजोबा, त्या नऊवार साडी नेसलेला आजी आणि त्या हाताने ते कांदे घेऊन साधारण सकाळचं 10:30-11चं ऊन पडलेलं होतं, तिथे ते वाळत घालतायत. त्यांना अपेक्षा आहे की या कांद्याला निदान 1 रुपया 2 रुपये तरी बाजारभाव मिळेल.
कांदा बऱ्यापैकी खराब झालेला आहे आणि या ठिकाणच्या ज्या कांद्याच्या चाळी आहे त्या ठिकाणी आता अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी कांदा आहे. बरं, हे दृश्य एकाच ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचे जे उन्हाळी कांदा आहे तो बऱ्यापैकी खराब आहे, लोक सुकवायला ठेवत आहेत या सगळ्या याच्यामध्ये. आणि हा माळरानाचा किंवा माळमाथ्याचा परिसर आहे. याच्या पुढे गेल्यावर आपल्याला गर्भगिरीचा डोंगर लागतो आणि मग आपण आष्टी तालुक्यामध्ये मग परत खाली मढीला येऊ शकतो आणि पुढच्या बाजूला गेला तर तो तुम्हाला पाथर्डीकडे घेऊन जातो. आता या ठिकाणचा खरीपाचा कांदा कसा आहे ते बघूया. याही सगळ्या परिसरामध्ये खरीपाचा कांदा अतिशय चांगल्या परिस्थितीत आहे. तो येणाऱ्या काळामध्ये तिथल्या आजोबांनी सांगितलं, जे शेतकरी होते, की हा साधारण 15 ते 20 दिवसामध्ये हा तयार होऊन हा बाजारात येईल. काही ठिकाणी पाते पिवळे पडली आहे याचा अर्थ तो लवकरच काढणीवर येईल. मात्र या ठिकाणी लेट खरीपाचा जो कांदा आहे तो अगदी कमी दिसून आला खरीपाच्या तुलनेत. खरीपाचा कांदा बऱ्यापैकी आहे आणि अगदी तुम्हाला 5-5 एकर 10-10 एकर अशी नजर जाईल तिथपर्यंत तो दिसून आला. इथे आजही पावसाचं पाणी साठून आहे. अनेक ठिकाणी रस्ते आजही काही प्रमाणात खराब झालेले आहेत. थोडेसे गाडी आम्हाला नेताना तिथे अनेक अडचणी आल्या, कारण तिथले ओढे नाले आजही पूर्ण भरलेले आहेत. पुढे आम्ही या घाटसर परिसरातनं वृद्धेश्वर जे मंदिर आहे महादेव, ते तिथं प्रसिद्ध आहे. त्याला नवनाथांच्या याच्यामधले काही संदर्भ आहेत. तिथून आम्ही त्याला वळसा घालून तिथं दर्शन घेऊन पुढे जेव्हा गेलो, आता आम्ही गेलो सावरगाव घाट या परिसरामध्ये. सावरगाव घाटमध्ये जेव्हा आम्ही त्या फाट्याला वळसा घातला तिथेच आम्हाला कांद्याचे काही दिसले, कारण आधीचा तो घाट होता, रस्ता कमी आहे, पण नंतर मात्र कांद्याची थोडी थोड्या काही ठिकाणी चाळी दिसल्या, तो खराब होता. आणि एक असं असलं की म्हस्के नावाचे काही तिथे सगळे म्हस्के कुटुंब आहेत, शेतकऱ्यांची आडनाव जे आहेत, तर या ठिकाणी काही ठिकाणी कांदा जो आहे तो खराब झालेला आहे. आपण या सावरगाव घाटाची जर शाळा ओलांडली की तिथे तुम्हाला अगदी नाकात कांदा खराब झालेला जो वास आहे तो जातो. इथला कांदा पूर्ण खराब झालेला आहे. आणि याच्यानंतर पुढे जो काही भाग आहे, हे माळरान आहे, हा डोंगराळ प्रदेश आहे, पण तरी पण तिथं कांदा घेतला गेला होता, पण पावसाने त्याची अवस्था वाईट आहे. तो कांदा तर बाजारातही येणार नाही, तो एकतर खत म्हणून वापर होईल अशी स्थिती आहे. हे मी उन्हाळी कांद्याचं सांगतोय. या परिसरात लाल कांदा किंवा खरीपाचा कांदा खूप कमी दिसला, कारण नंतर माळरान होतं. आणि तिथून मग पुढे पुन्हा आपण मढीवरनं तिसगाव या परिसरात जेव्हा वळतो त्या परिसरात थोडाफार खरीपाचा कांदा दिसून आला. ही स्थिती आहे या सगळ्या परिसरातली, अहिल्यानगरच्या पाथर्डी आणि आष्टी तालुका बीडमधल्या इथली काही स्थिती आहे.
थोडक्यात ज्याला तीर्थक्षेत्र म्हणतात, कानिफनाथांची मढी असेल, मच्छिंद्रनाथांचं गड असेल किंवा एकूणच या सगळ्या हा नाथांच्या वास्तव्याने पुनीत किंवा पावन झालेला परिसर आहे. पण यंदा या ठिकाणी मात्र पावसानं अवकृपा केली आणि उन्हाळी कांद्याचं नुकसान झालं, पण लाल कांदा मात्र तिथं अतिशय जोमात येऊ शकतो अशी स्थिती आहे. लेट खरीपाचा कांदा मात्र इथे कमी आहे. दर्शन आणि दौरा अशा दोन्ही गोष्टी या ठिकाणी आम्हाला अपेक्षित होत्या. इथे अनेक जणांशी बोलणंही झालं. हा सगळा भाग तुमच्यासमोर ठेवायचा होता. आणि या याच्यातनं आता महाराष्ट्रामध्ये किती कांदा शिल्लक आहे तर ती 2 ऑक्टोबरपर्यंतची माझ्याकडे आकडेवारी आहे. मागे मी तुम्हाला नाशिकच्या संदर्भात एक व्हिडिओ केला होता, तो तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघता येईल. मध्यंतरी नाशिक परिसरामध्ये केंद्राची टीम येऊन गेली आणि त्यांनी असं सांगितलं की जो काही अवकाळी पाऊस आला त्यानं नाशिक जिल्ह्यातला 40,000 हेक्टरवरचा कांदा खराब झाला किंवा 40% कांदा खराब झाला. आता प्रत्यक्ष कुठल्या विभागात किती कांदा खराब झाला आणि नगरमधला किंवा याच्यामध्ये किती खराब झाला ते आपण बघूया. नाशिक विभागामध्ये कांद्याची जी सरासरी आहे ती साधारण, ही सरासरी जी आहे ती 2 ऑक्टोबरपर्यंतची आहे, ती साधारण 34,151 हेक्टर असते. पण यावेळेस ती मात्र जी झालेली होती ती 26,200 हेक्टरवर तो कांद्याची लागवड झाली त्या याच्यापर्यंत. आणि एकूण जी लागवड होती ती मात्र वाढून 50,700, माफ करा, 50,000 हेक्टरवर झाली. त्यापैकी जे बाधित क्षेत्र झालं ते साधारण 22,500 हेक्टर एवढं नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं, नवीन कांद्याचं क्षेत्र बाधित झालं. आणि या याच्यामध्ये नाशिकचं जे ॲव्हरेज आहे ते साधारण 13 मेट्रिक टन प्रति हेक्टर असं आहे. या हिशोबाने साधारणपणे जे याच्यामध्ये होतं काय किती नुकसान होईल ते आपण बघणार आहोत. आता अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर या डिव्हिजन हे जे जिल्हे आहेत ते पुणे जिल्हा डिव्हिजनमध्ये येतात आणि पुणे डिव्हिजनमध्ये कांद्याची लागवड झाली आहे 66,877, ती नंतर वाढू पण शकते खरीपाच्या कांद्याची, आणि नुकसान झालं आहे 28,158 मेट्रिक 158 हेक्टरवरचं एकूण. आणि आता पुढचं बघूया की सॉरी, मला काही आकडे आहे. संपूर्ण महाराष्ट्राची आकडेवारी आपण वाचून दाखवेन, नंतर बारीक बारीक या गोष्टी मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ नंतर करेन कारण वेळ तेवढा जातोय. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 26 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान सरासरी जो कांद्याची लागवड होते ती 1,10,000 हेक्टरवर होते. यंदा ती झाली होती 1,05,000 किंवा 1,06,000 हेक्टरवर, त्या हेक्टरवर. नंतर त्यामध्ये वाढ झाली शेवटच्या आठवड्यात आणि ती एकूण जी लागवड झाली संपूर्ण महाराष्ट्रात साधारण ही 1 ऑक्टोबरपर्यंतची 1,40,000 हेक्टर, 1,40,000 हेक्टरपैकी 56,000 हेक्टरवरचा कांदा खराब झाला आणि 83,600 हेक्टरवर कांदा व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये मी हा नगरचा पाथर्डी आणि बीडचा आष्टीचा आहे तुम्हाला ते सांगितलं. आता एवढं झालं तर एकूण हा संभाव्य कांदा किती येणार होता, तर साधारण 17 लाख किंवा 18 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात येणार होता. पण आता असं झालंय की त्यामध्ये जवळपास जो कांदा किंवा ज्याचं नुकसान झालेलं आहे, नुकसान जे झालेलं का याच्यामध्ये आकडेवारी इथे आहे, याच्यामध्ये किती एकूण जो कांदा येईल तो साधारण 17 लाख, त्यापैकी 7 लाख मेट्रिक टन कांदा आता येणार नाही आणि एकूण 17 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात येईल. आता याच्यावरनं रब्बीचा कांदा जो आहे तो बऱ्यापैकी खराब झालेला आहे शेतकऱ्यांकडे आणि त्याच्यामध्ये कोणाकडे किती कांदा आहे याचं आपण एक सर्वेक्षण केलेलं आहे. नाफेडच्या संदर्भात नाफेडच्या किमती आणि आणखी काही गोष्टी आहेत, अनेकांना शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळालेले नाहीत. या दोन्ही गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सध्या तरी तुम्ही एवढंच लक्षात घ्यायचं की 1 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कांदा होता, कांद्याची लागवड वाढलेली होती, पण पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नवीन कांदा खराब झाल्यामुळे आता जो कांदा येईल तो साधारण या सगळ्या काळामध्ये 1 ऑक्टोबरपर्यंतचा जो लागवडीचा कांदा आहे तो केवळ 17 ते 18 लाख मेट्रिक टन एवढाच येईल. आता याच्यामध्ये रब्बीचा कांदा किती शिल्लक आहे काय याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल, तिथं सगळी माहिती आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की इथे थोडासा गॅप पडू शकतो काही दिवसांचा, की जिथे कांद्याला डिमांड वाढू शकते. येणाऱ्या काळात पुढची माहिती बघूया, जोडून राहा. धन्यवाद.